राजाला जावई हवा.
श्री गणराज, श्री गणराज, श्री गणराज. पयल नमन हो पयल नमन,
पयल नमन हो पयल नमन,
आम्ही करीतो वंदन हो पयल नमन,
पयल नमन हो पयल नमन.
अरे हो.
पहिलं नमन करुणी वंदन, इडा मांडून इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला, इडा मंडलीला, इडा टेकडी गणपतीला, इडा पाताळेश्वराला, इडा पोद्दारेश्वराच्या राम मंदिराला आणि इडा आदासे गावच्या कोराडी मातेला.
हो, आम्ही करीतो कथन, तुम्ही ऐका हो गुणीजन.
पयल नमन हो पयल नमन.
हो
हो, इडा या सगळ्या देवांना जायला पाहिजे,
पण एक इडा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांना जायला पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राचा नागपूरचा विकास व्हायचा कसा?
हो, एक इडा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पण गेला पाहिजे, नाहीतर नागपूरचा विकास कसा व्हायचा?
होय होय होय. आणि एक इडा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांना पण गेला पाहिजे.
बरोबर.
हा, केवढं प्रेम आहे बाबा लोकांचं त्यांच्यावर.
खरे खरे. आणि एक इडा नाना पटोले यांना पण गेला पाहिजे, आशीर्वाद राहायला पाहिजे ना नागपूरकर.
नाही, नाही, आमच्यावर पाहिजे.
नाही, नाही, मी म्हणतो तिकडे गेला पाहिजे.
हो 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 हो, शांत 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 शांत. सगळ्यांना त्यांचे विडे आपापल्या वेळेवर मिळतील हो, पण पहिला विडा देवाला.
आम्ही करीतो कथन, तुम्ही ऐका हो गुणीजन.
पयल नमन हो पयल नमन.
अरे हो.
हे देवा महाराजा, 12 गावच्या 12 रहाटीच्या 12 वहिवाटीच्या महाराजा, आज सांगणा करण्यास कारण महाराजा, नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचं काम लवकरात लवकर करून तो रहदारीसाठी खुला कर रे महाराजा. शहरवासियांना मेट्रोची सुविधा लवकरात लवकर देऊन त्यांना गारेगार प्रवास करू दे रे महाराजा. शेतकऱ्यांच्या सर्व सर्व समस्या सोडवून त्यांना आत्महत्या करण्यापासून वाचव रे महाराजा. आणि आज इथे सादर होणाऱ्या झी मराठी प्रस्तुत राजाला जावई हवा या कार्यक्रमाला भरघोस यश दे रे महाराजा.
नमस्कार मंडळी, झी मराठी प्रस्तुत राजाला जावई हवा, co powered by Godrej number 1, special partner Mahindra XUV. या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, प्रथेप्रमाणे गण झाला, गाराणं झालं, आता आमच्या चक्रमपूरचा राजा येतोय त्याच्या अतरंगी फॅमिली बरोबर तुमच्या इथं जावई शोधायला. बघू नागपुरात त्याला जावई सापडतोय का?
ऐका हो ऐका, तुम्ही पोळ्या खा आम्ही भात खातो. या संघटनेच्या अध्यक्षा जय महाराष्ट्र करा कष्ट आणि व्हा धष्टपुष्ट संघटनेच्या दोनदा अध्यक्षा आणि 1772 वेट लॉस कार्यकेंद्रांच्या अध्यक्षा आमच्या चक्रमपूरच्या महाराणी येत आहेत हो.
झाल्या तिन्ही सांजा करून ठेवलाय सांजा, वाट पाहते मी ग येणार कधी यो राजा. झाल्या तिन्ही सांजा करून ठेवलाय सांजा, वाट पाहते मी ग येणार कधी यो राजा. पोरगी मोठी झाली पण अक्कल तिची नाटी, बाशिंग बांधून तयार झाली येडी लग्नासाठी. पोरगी मोठी झाली पण अक्कल तिची नाटी, बाशिंग बांधून तयार झाली येडी लग्नासाठी. लगीन लावायासाठी खाते जीवती माझा, वाट पाहते मी ग येणार कधी यो राजा. झाल्या तिन्ही सांजा करून ठेवलाय सांजा, वाट पाहते मी ग येणार कधी यो राजा. वाट पाहते मी ग येणार कधी यो राजा.
राजा ललकारी अशी हे हाक दिली साध मला रे हो. राजा ललकारी अशी हे हाक दिली साध मला दे हो.
राजा
तुमचं हलून झालं असेल तर उभे राहा, आम्ही सेटल झालोय. काय चाललंय तुमचं? आम्ही इथं, तुम्ही तिथं कोणाला करताय?
हा, नुसत्या ललकार देऊन काही होत नसतं, जनतेसाठी काम करावी लागतात.
ओ मग कामं करावी लागतात म्हणजे आम्ही कामं केले, जनतेसाठी काय नाही केलं. अहो एका विमानतळाचं आम्ही 3 वेळा उद्घाटन केलंय, उद्घाटन केलंय.
काय?
आणि काय करायला पाहिजे? हा
त्यामुळेच विमान वरच घिरत्या घेत आहे, खाली लँडच होत नाही.
कसे होणार? जिथं विमानं लँड होतात तिथे रिक्षा लँड होत आहेत.
हा, जाऊ दे, तुमचं आहे ना माझ्याकडे बरं लक्षच नाहीये.
मग किती
माझ्यासाठी काय काय नाही केलं तुम्ही.
किती किती खोटं खोटं जाऊ दे, किती खोटं बोलता. लक्ष आहे म्हणून तर सगळं चाललंय की नाही? काय झालं मला सांगा,
हा, काय केलं माझ्यासाठी सांगा बरं.
काय नाही केलं सांगा.
हा, तुम्ही सांगा माझ्यासाठी काय केलं आधी.
काय केलं माहिती? तुमच्यासाठी माल बांधून दिला, कपडा लत्ता पाहिजे असाला, खायला प्यायला तर पाहिजे तसं दिलं. रोज संत्रा बर्फी खाते म्हणून एवढी झाली ती.
हा, आणि तुमच्या लवंगलतीकडे काय आहे का लक्ष?
का काय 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 केलं तिने?
काय केलं, काय केलं तुम्ही तिच्यासाठी सांगा बरं. हा,
अरे माझं असं सोन्यासारखं पोर, त्याचं बछड माझं म्हणजे बबली नंबली पंपली कशी कंकुली, तिच्यासाठी महाल बांधून दिला. त्या महालामध्ये तिला पाहिजे ते खेळ खेळायला मिळतात. फुलं तर अशी लावलेत ना, माझं फुलपाखरू असं आहे ना, प्रत्येक फुलावर बसतो. आणि परवा तर कमळात जाऊन बसली होती. <laughs>
<laughs> अहो तुमची पोरगी आता मोठी झाली, आरशात बघून हसते काय, गाते काय, नटते काय, मुरडते. अहो लग्नाळू झाली ती, लग्नाळू.
दिसा येतो कस पण दिसा. ए मम्मी,
या.
मला लगीन करावं पाहिजे, पैसेवाला नवरा पाहिजे,
हिला लगीन करा पाहिजे, पैसेवाला नवरा पाहिजे.
सात मजली त्याची माडी असो,
हा,
घरात घोडा गाडी असो,
बापरे,
सात मजली त्याची माडी असो, घरात घोडा गाडी असो.
ये आहे. हा,
ए मम्मी,
गप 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 बस, गप गप.
काय बोलू दे की जरा, किती बरं वाटत होते ना.
काय बरं वाटत होत?
तुला पण करायचं ये.
काय चाललंय? हा, काय चाललंय? अगं तू काय सांगते तुझ्या अटी? हा, तुझं लग्न करतोय का, पक्ष प्रवेश नाही. हा, अटी सांगायला.
मी माझ्या अटी सांगणार आहे पप्पा, पण त्याआधी मला सांगा मी कशी दिसते?
सांग सांग, तू घाबरू नको. कशी दिसते? एवढी सगळी धावपळ करते, एवढ्या सगळ्या ठिकाणी जाऊन पण येते, पण तरी कधी दमलेली दिसत नाही. काय काय ह्याचं रहस्य काय आहे?
मी ना, मी की नाही गोदरेज नंबर 1 चा नवीन लाईम सोप वापरते, त्याने मिळतो एक नंबर निखार.
निखार नाही ग, तू निखार आहे आमच्या हातावरचा.
काय काय बोलते?
काय अहो तुम्ही ऐका, पोरगी हाताबाहेर जायला लागली हो.
निखारा कोण आहे ते दिसतंय. काय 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 केलंय?
काय केलं? अहो बाहेरून जाणारा येणारा ना ती घरात बोलवते. साडीवाला, बांगडीवाला, परवा तर कलईवाल्याला बोलवलं.
काय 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 तुम्ही?
पप्पा बोर होतं ना मला घरात एकटीला बसून.
हा ते पण आहे.
हा, त्या दिवशी सापवाल्याला पण बोलवलं होतं, त्याने मला नागिन डान्स शिकवलाय.
तू नागिन डान्स नाचते? माझे बाबुली माझी दाखव कसं. बघा बघा.
अगं, ए, ए, गप, गप, गप. परत जर का नागिन डान्स केला तर चेचून काढून सांगते. हा.
राणी साहेब.
अग राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील का? डी पारी डी पांग डी डी बारी डी पांग डी डी बारी डी पांग डी पांग डी पारी डी पांग डी डी बारी डी पांग डी डी बारी डी पारी डी पांग. गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझ्या नावाला धावरे, गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे.
अरे कोण तू? राजा आहे का प्रधान आहेस? हा काय चाललंय? काय काय चाललं होते?
महाराजांचा प्रचंड विजय असो.
तो इजा असू दे, हे काय चालू आहे ते सांग मला.
झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa, co powered by Godrej number 1 आणि स्पेशल पार्टनर महिंद्रा XUV हा कार्यक्रम चालू आहे.
हे माझा पाठ झालंय. तुमच्या दोघांचं काय चालू होतं?
थांबा, तुझा मेसेज आला, वाचतो. जा वाच तिकडं. हा काय? हा, चल.
अरे, हिचा मेसेज आला तुम्हाला का? पूर्वी ऑपरेटर होता?
होते होते, ऑपरेटर होते. तुम्ही तिथे यायचे ना सारखे फोन करायला, कळलं का? अहो अशी पोरगी घरात असेल तर जीवाला गोर नाही का लागायचा?
माझ्या पण नाही का लागणार?
जरा तिच्या भविष्याची चिंता करा.
Don't वरी राणी साहेब, आम्ही तिच्या भविष्याची चिंता करायला समर्थ आहोत.
हो.
महाराज, आपण काय करू, आपण आता त्वरित निर्णय घेऊ आणि राजकन्येच्या लग्नाचा विषय एकदा मार्गी लावू.
चालेल, चालेल चालेल.
आपण वर संशोधनात जाऊया. हा,
वर संशोधन करूया.
जशी या शहरात मेट्रो येते तशी या शहरात लोकल विमान सेवा सुरू केली जाईल.
बर.
ए बाबा, एवढं मोठं?
मग आश्वासन.
आज नागपुरात बोला एका सुरात, आज नागपुरात बोला एका सुरात, आज नागपुरात
काय कोण
होय काय आम्ही होतो इथं, इथं बघायचं.
तिकडं कुठं?
पोरी नको लावूस एवढा जीव, मी आहे साधू एकटा जीव सदाशिव, सांगायचं होतं तिला.
हा बोला एका सुरात
आज नागपुरात,
बोला एका सुरात आज नागपुरात.
आज नागपुरात. हो नमस्कार, या जंगलाचा साधू आहे मी.
नमस्कार. होय
साधू?
जिथं तुम्ही, हा साधू
मला तर वाटतं हा संधी साधू आहे.
बरोबर.
हा
कुंभमेळ्यात नेऊन हानी ना परत असले जोक केल्यावर जाग्यावर खायचं जाग्यावर. हा हे आश्वासनांचं झाड आहे, माझ्या शेजारी उभा आहे ते, नटून आणलंय नटून. 5 वर्षानंतर फुलतो ना बघा, पानं फुलं फळं कसं बहरलंय टरारलंय एकदम.
हे होय होय होय.
हे आता आश्वासनांचं झाड नागपूरकरांना काही आश्वासनं देणारे म्हणून घेऊन आलेले. कान देऊन ऐका बरं का, परत रिपीट येणार नाही. बोला एका सुरात,
आज नागपुरात
बोला एका सुरात, आज हो.
म्हणा आज नागपुरात.
आश्वासन नंबर 1, टाळ्या वाजवायच्या दोघांनी.
का म्हणून?
ह्याच्या पुढे नागपूरमध्ये काही शेतकरी आत्महत्या करणार नाही.
आश्वासन आहे. दुसरं,
ह्याच्या पुढे नागपूरमध्ये पाण्याचे पाट वाहिले जातील.
वा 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 वा.
बर
तिसरं,
जशी या शहरात मेट्रो येते तशी या शहरात लोकल विमान सेवा सुरू केली जाईल.
बर,
ए बाबा एवढं मोठं,
मग आश्वासन आहे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
याला याच्या झाडावर लटकून मारला पाहिजे.
थांबा. बोला एका सुरात, आज अरे बोला एका सुरात,
आज नागपुरात आज नागपुरात.
हो.
असं नाही काय काम करणार?
आपण एक काम करूया, आपण नागपुरात आलोय, आपण इथे आपल्यासाठी रसिक प्रेक्षक आलेत, त्यांच्याकडे जाऊन विचारूया त्यांची काय कामं राहिलेत का आणि काय कामाची अपेक्षा आहे त्यांना.
हा चला मग.
चला. नमस्कार. झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa, co powered by Godrej number 1, special partner Mahindra XUV या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आम्ही नागपुरात पोहोचलेलो आहोत आणि आता लोकसभा निवडणुका येत आहेत, तर येणाऱ्या उमेदवाराकडनं काय तुमच्या अपेक्षा आहेत किंवा आधीच्या उमेदवारांनी तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्यात का, का नाही केल्यात, आणि त्याच्यापेक्षा जास्त काय तुम्हाला काय हवं आहे का, बोला.
CMची कॉन्स्टिट्युएन्सी आहे, फडणवीसांची कॉन्स्टिट्युएन्सी आहे, परंतु या कॉन्स्टिट्युएन्सी गेल्या 5 वर्षापासून ऑटो रिक्षा मीटरनी चालून नाही राहिला आहे, याबद्दल मला खेद वाटतो. तसंच त्यांचे आभार मी याच्यासाठी मानतो की मेट्रो झाला, IIM झालं, इंटरनॅशनल लॉ युनिव्हर्सिटी झाली, ह्या सगळ्या भागाचा ऑटो रिक्षा मीटरनी व्हावा म्हणजे हा एक फार किंचितसा म्हणजे फार सर्वसाधारण भाग आहे, परंतु तो गेल्या कमीत कमी समोरच्या 5 वर्षात तरी व्हावा ही माझी अपेक्षा आणि रास्त इच्छा आहे.
गेल्या 5 वर्षात मात्र देवेंद्रजी आणि नितीनजी यांनी मनावर घेऊन सर्व कामं जवळपास मेट्रोपासून रस्त्यांपासून ग्रीन, आपलं नागपूरसुद्धा शहरात दुसरं ग्रीन सिटी आहे, हे सगळं चालू आहे.
नागपूर किंवा विदर्भामध्ये खूप सारे साधन संपत्तीचे स्रोत आहेत, पण इथल्या युवकाला
रोजगारासाठी त्याला पुण्या आणि मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं. इथे मिहानसारखे प्रोजेक्ट होत आहेत, खूप IIM आलं, आता लॉ युनिव्हर्सिटीज आली, बाकी एम्ससुद्धा येणार आहे. हे सगळं इथे सुविधा येऊन सुद्धा पण आम्हाला रोजगारासाठी बाहेर जावं लागतं.
आज घडीला मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणी किंवा बँगलोर यासारख्या ठिकाणी कला क्षेत्राला जितका वाव आहे तितका वाव नागपुरातील कलावंतांना नाही. जशी विदर्भातील शेतकऱ्यांची परिस्थिती असते तशी विदर्भातील आर्टिस्ट लोकांची सुद्धा आहे, ही खंत आहे.
कोणतंही शहर हे तेव्हा सुदृढ होऊ शकतं जेव्हा व्यवसाय हा इथला मजबूत होईल. आणि म्हणून येणारा जो कोणी लोकप्रतिनिधी राहील त्या लोकप्रतिनिधींनी इथल्या रोजगाराच्या संधी, फक्त सांगू नका की मिहानमध्ये 1000 गुलाम लागतील, पण इथे आम्ही स्वयंरोजगार निर्माण करणारे, आम्ही हजारो चुली पेटवतो, हजारो चुलींना मदत करतो. तर हे सुद्धा येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावं आणि सुटसुटीत कायदा, एक असा कायदा निर्माण व्हावा की कुठलाही व्यवसाय करणाऱ्याला एक फॉर्म भरला की त्याला दुसरं कुठल्याही कायद्याच्या भानगडीत तो राहू नये, तर इथला व्यवसाय वाढेल आणि इथला रोजगार मोठ्या प्रमाणात येईल. धन्यवाद.
युतीरावजी आघाडी भावजी, युतीरावजी आघाडी भावजी, युतीरावजी आघाडी भावजी, कशी मी राखू तुमची मर्जी न बसा भावजी. युतीरावजी आघाडी भावजी, युतीरावजी आघाडी भावजी, कशी मी राखू तुमची मर्जी न बसा भावजी. वळख जुनी धरून मनी तुमची, वळख जुनी धरून मनी, केली मताची तुम्ही मागणी न बसा भाऊजी. तुम बघून भरोसा मा वाटला, तुम बघून भरोसा मा वाटला. रस्ता प्रगतीचा, रस्ता प्रगतीचा, रस्ता प्रगतीचा, प्रगतीचा लाभला, रस्ता प्रगतीचा, प्रगतीचा लाभला, रस्ता प्रगतीचा, प्रगतीचा लाभला.
राजा निघाला, राजा निघाला, गावाला परत राजा निघाला, राजा निघाला, राजा निघाला, राजा निघाला, गावाला परत राजा निघाला, राजा निघाला.
जावई त्याला मिळालाच नाही, आदर्श गाव त्याला दिसलाच नाही.
हे ह्यांच्यामुळे.
राजा निघाला, राजा निघाला,
गावाला परत राजा निघाला, राजा निघाला.
अगं ए,
थांब, त्यांना पण करायचं आहे.
ती जाऊ दे पप्पा, माझ्यासाठी नवरा आणलात की नाही?
अरे नवरा म्हणजे ती काय लोणावळ्याची चिक्की आहे का अशी मिळायला? तू एवढी कष्ट करतेस, एवढे सगळीकडे फिरतेस, तरी सुद्धा तू एवढी फ्रेश कशी काय दिसते?
पप्पा, मी काय वापरते माहितीये का तुम्हाला?
काय काय
गोदरेज नंबर 1 चा नवीन लाईम सोप, त्याने मिळतो एक नंबर निखार.
कुठलं गाव चांगलंय का गाव?
नाही, गाव चांगलं आहे, लोक पण चांगली आहेत, पण आपल्या राजकंतेच्या ज्या अटी आहेत ना,
हा.
हा.
त्यांची अपेक्षा पुरती ह्या गावात होईल असं वाटत नाही. त्याकरता आपल्याला दुसऱ्या गावाला जायला लागेल. काय प्रधानजी?
बरोबर आहे महाराज.
झी मराठी प्रस्तुत राजाला जावई हवा, co powered by Godrej number 1, special partner Mahindra XUV. या कार्यक्रमाअंतर्गत आपण आता शेवटची प्रार्थना करणार आहोत.
हा मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा.
मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा.
मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा.
मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा, त्याचा विसर न व्हावा, त्याचा विसर न व्हावा.
राजाला जावई हवा.